Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात, स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शुक्रवार, आता वाजलेत आता 9. चल पटापट आम्ही करते आता नाश्ता. स्वयंपाक झालाय माझा, भाजी पोळी झालेली आहे. आता ह्यांचा टिफिन भरते. पहिला करते नाश्ता. इकडे कढई ठेवलेली आहे, कांदा, हे बघा कांदा टमॅटो चिरून घेतलेला आहे मी, कटरमध्येच केलेलं आहे पटदिशी होईल म्हणून. आणि आज मी करणार आहे बघा उपमा, उपीट. आमच्यात ना उपीट होत नाही सहसा, मी यांना विचारूनच करते आज उपीट. त्यांना म्हटलं तुम्ही खाणार आहेत तर खाणार आहेत का, नाहीतर नाही करत म्हटलं. ते म्हटले चालेल, कारण का काय असतं उपीटला, उपीट करायचं म्हटलं की त्यांना गरम गरमच खावं लागतं, कारण का आसटचं उपीट असतं ते लगेच घट्ट होतं, त्याच्यामुळे उपीट हे गरम गरमच खावं लागतं. चला तर मग मी करते नाश्त्याला सुरुवात उपीट करायला. हे बघा इकडं मी आदण ठेवलं आहे गरम पाण्याचं आणि इकडे कढई ठेवलेली आहे, कढईतलं तेल तापते. मी आता आज काय करणार, इन्स्टंट होईल असं उपीट करते. मला दाखवते मी कशी करते. म्हणजे कांदा टमॅटो ते सगळं परतून त्याच तेलामध्ये मी रवा भाजणार आहे. पहिला रवा भाजून नाही घेणार. तेव्हा इकडं टाकलेली फोडणी, हे पहा इकडे टाकले कढीपत्ता, उडदाची डाळ भरपूर टाकलेली. उडदाची डाळ पण बंद केलं होतं कारण का झालं होतं गरम, तेल गरम झालं होतं जास्त, त्याच्यामुळे मी बंद करून घेतलेलं होतं गॅस. यावेळेला लालसर होऊ देते उडदाची डाळ. आणि त्याच्यामध्ये मी ना शेंगदाणे टाकायचे राहिलेले, शेंगदाणे टाकणारे, माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे आहेत तर ते टाकते मी आता. हे पहा भाजके शेंगदाणे आहेत, त्याचे साल बिल काढून घेतलेले, सोलापूरहून आणलेले होते त्यावेळेस, सोलापुरी आहेत त्याच्यामुळे मोठे आहेत ते शेंगदाणे. आणि इकडे पाणी उकळते आधणाचं. हे पहा उडदाची डाळ चांगली लाल कलरची झाली आहे. आणि इकडे टाकलेला मी कांदा टोमॅटो, हे बघा या कटरमध्ये बारीक करून घेतलेला होता. हे पहा इकडं सगळं कांदा टोमॅटो सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि मी ह्याच्यामध्येच आता या हे बघा रवा टाकून घेते, रवा परतून घेणार याच्यामध्ये. आपण पहिला काय करतो, रवा भाजून घेतो पहिला, तसं तर नाही करणार मी. असं केल्याने सुद्धा बघा चांगलं उपीट होतं.
रवा बारीक आहे, लालसर थोडाफार भाजून घेते, लाल होईपर्यंत भाजून घेते आणि तयार झालं की तुम्हाला दाखवते. आसटचं यांना आसटचं आवडतं, अगदी घट्ट नाही आवडत, थोडंसं असं लपलपीत, त्याच्यामुळे कळणार नाही. आणि त्याच्यात हळद नाही घातलेली मी, हळद पण घालतात त्याला, सांजा म्हणतात काही काही जण हळद घातल्यामुळे. आम्ही सांजा गुळाचा शिरा करतात त्याला सांजा म्हणतो. चला असो, मी आता इकडं करते, भाजून घेते चांगलं आणि भाजून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि आज बघा, आज विरांश गावाला गेला होता एकच दिवस काल, आज येणार आहे माझी मुलगी रसिका आणि विरांश. तर दुपारी एक चक्कर मारावं लागेल. चला असो, मी आता हे रवा भाजता भाजता सगळं कट्टा, किचन कट्ट्यावरचं ओट्यावरचं सगळं आवरून घेते. हे पहा इकडं उपीट उपमा तयार झालेला आहे आसटचा. या सगळेजण नाश्ता करायला आणि मी आता देते त्यांना, सासूबाईंना. हे बघा, हे नाश्ता देते सासूबाईंना. काकू घ्या हो नाश्त्याला, नाश्ता ठेवला घ्या. म्हटलं होते तू घेणार का, मग मी आंघोळीच्या आधी खातो. आता बघू ना,
प्यार क्या होता है उस इंसान से पूछो जिसकी बीबी ड्रम खरीद के लाई हो और नाम आणि ज्याला मोठं व्हायचं ना ते राहायचं नाही.
घ्या ना.
ज्या ज्या गावात जन्म झाला ना त्या गावात जास्त वेळ.
हे पहा मित्रमैत्रिणींनो, माझं सगळी कामं आवरलेली आहेत, दाखवते तुम्हाला. हे पहा, सगळं झाडून पुसून सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे सगळं. हे बेडरूम, हे पहा, ह्यांची सेल्फी स्टिक तिथं पडली होती बेडवर, ती उचलून ठेवली. आणि कुठलीही बाई असू दे बघा, सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून 6 वाजल्यापासून कामं जरी चालू केली तर ती म्हणत नाही की माझं झालं 8 तास काम. जेंट्ससारखं ड्युटी, जेंट्सची ड्युटी कशी असती, पुरुषांची ड्युटी कशी असते, 8 तासच असते. 8 तासाच्या वर ते काय घरी आल्यानंतर म्हणून ते म्हणू शकतात की मी 8 तास ड्युटी करून आलो, जरा मला जरा विश्रांती घेऊ दे, मी पडू दे, मी आता यानंतर काही काम करणार नाही. तसं लेडीज म्हणू शकत नाही, कुठलीही स्त्री म्हणू शकत नाही. अगर ती कामावर जात असू दे, ड्युटी करत असू दे, कुठलीही स्त्री अशी म्हणू शकत नाही की मी आता दमले, आता 8 नाही दमले नाही, 8 तास झाले माझ्या ड्युटीचे, आता मी 8 तासाच्या वर काही काम करणार नाही.
ती सतत काम करत असते बघा. सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून किंवा 6 वाजल्यापासून जे तिचं चालू असतं, हां ती घरी असणारी एखादी स्त्री असेल तर ती दुपारी 1-2 तास पडू शकते, झोपू शकते, थोडी विश्रांती घेऊ शकते. पण जेंट्स घेऊ शकत नाही दुपारी विश्रांती, तेवढं एक बरोबर आहे. पण बाईला म्हणजे हे नसते सूट, म्हणजे 8 त्यांना म्हणजे एवढे आवर्स काम केलेले आहे तर संपले ड्युटी असं म्हणू शकत नाही कुठलीही स्त्री. तर असो, चला हे बघा माझी हे बघा इकडे येतात, हे पण आवरून झालेलं आहे हॉल. सासूबाईंचा नाश्ता झालेला आहे. माझं हे किचन पण बघा सगळं आवरून झालेलं आहे. किचन ओट्यावरचं सगळं साफ करून झालेलं आहे. हे ताट मी ठेवलेलं आहे सासूबाईंचं ताट वाढण्यासाठी, की सासूबाईंना आता जेवायला वाढूया म्हटलं, जेणेकरून मला आता मुली माझी रसिका निघाली, रसिका घरी यायला निघाली, बाहेर गेलेली होती एक दिवसासाठी. तर विरांसला झालेली थोडी सर्दी, त्याच्यामुळे मग आणि त्यांच्यात मावशींना ना पोळेवाले मावशी आहेत, त्या ताई आहेत, त्यांना सांगितले पोळ्या करायला. आणि मग मी म्हटलं आता मी जाते, ती अर्धा पाऊण तासात येईल, पाऊण तास लागतील तरी ती येईल तिला यायला. तर मी घरी तिच्या जाते, भात वरण किंवा भाजी, आंब्याचा रस काही तर करून ठेवते. तुम्हाला दाखवीनच मी तिकडे गेल्यानंतर काय करेन ते. आणि हे बघा आता, हे पहा सासूबाईंना हे तूप साखर देते, पिठी साखर ह्यांना ना रोज डब्यात तूप साखर पोळी, गूळ तूप पोळी काहीतरी द्यावं लागतं. त्याच्यामुळे मी काय केलं, साखर आपली कशी जाडसर ती कचकच लागते म्हणून आज त्याला थोडी मिक्सरमधनं काढून घेतलेली आहे आणि त्यांना डब्यात दिलेली आहे. तर आता सासूबाईंचं पण मी आता ताट वाढते आणि मग मी जाते आता रसिकाकडे. मी ताट वाढते आमच्या सासूबाईंचं. आज मी डब्यात ना ह्यांना कोबीची भाजी केलेली आहे, डाळ घालून, मुगाची डाळ घालून कोबीची भाजी केलेली आहे सकाळी. त्यांचा डबा दिला, ते हे पण ड्युटीला गेलेले आहेत. हे बघा इकडे ही कोबीची भाजी केलेली आहे. सासूबाईंचं ताट वाढते. आपल्याला ना बायकांची कामं दिसून येत नाहीत, इतकी बारीक सारीक कामं असतात ना, खूप बारीक सारीक कामं असतात बघा. हे बघा इथं ताट वाढून ठेवलंय, तांब्या भरून ठेवलाय त्यांना सासूबाईंचा. आणि आता मी रसिकाकडे जाणार आहे.
हे पहा, इकडे मी रसिकाकडे आली आहे. आले आले मी काय केलं असेल तर दूध तापवायला ठेवले. एवढे दूध आहे, अजून 1.5 लिटर दूध पिशवी आहे बघा, एवढं दूध आहे. म्हणलं चला पहिलं आले आले दूध तापायला ठेवलं आहे. आणि इकडे आंब्याचा रस केलेला आहे. आंब्याचा रस हलवायला बघा, 2 आंब्याचा रस केले आहे. पिल्लू आली ना, विरांशला आंब्याचा रस फार आवडतो, तो आले की कसं रस पोळी खाईल तो. हे बघा, थोडीशी साखर घातलेली आहे. कुठलाही आंबा असू दे, एखादाच आंबा असू त्यात साखर नाही लागत. थोडीशी मीठ आणि साखर, मी मीठ घालत असते अगदी किंचितसं, आणि साखर घातलेली आहे. आणि बघा करते मी भाजी करते त्यांना. रसिकाने ठेवलेलं हे बघा, छानपैकी मूग ना, हे पहा मोड आलेले मूग आहेत. तर ह्याची मी रस्सा भाजी करते, थांबा. ते आता दाखवणं होईल का नाही, कारण का रसिका बहुतेक गाडीचा आवाज आलेला आहे. रसिका आली का काय कोणास ठाऊक, पाहूया. ती जर चला असं मी तुम्हाला काय काय मी कशी भाजी करणार सांगते. खोबरं आहे बघा, इकडं खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण खोबऱ्याची आणि कोथिंबीराची पेस्ट करणार आहे मी. <laughs> विरांश आला दिसतंय, गाडी तर दिसतीये, गाडी दिसतीये बघा. आमचा विरांश दाखवते. विरांश, आमचा विरांश आला, आला दिसतंय विरांश, आमचा विरांश आला, आला आला विरांश आला.
भाजी आली, ये लवकर.
काय आणलं हातामध्ये? फुवा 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 आणला.
थांब, चप्पल काढ विराज.
काय आणला? कुठे गेला तुम्हाला शोधून? चला इकडे ही झालेली भाजी.
चल ना मम्मा, झोपू दे विराजला.
आणि आमचा विरांश बघा किती रडतोय, झोपायचं विरांशला.
चल. हा मग चल झोपायचं. ती ओवी दीदी, ऐक ना, ओवी दीदी 4 वाजता येणार आहे. 4 वाजता, 4 वाजता. ती झोपली आता, ती पाण्यात खेळतीये, ती झोपली आता, तिला दुःख, आता ती झोपतीये.
विरांश ना हट्टीपणा फार करतो, हट्टीपणा.
तू झोपणार का? ती म्हणली विराजच्या घरी मी 4 वाजता येणार आहे, विराजला खाऊ घेऊन येणार आहे म्हणे.
आता त्याला आलेली झोप, त्याच्यामुळे तो खूप त्रास देतो.
ऐकलं ना विराजने? मग मम्मा, ती ओवी दीदी ना किती गुडगल आहे माहिती का?
चला इकडे केली भाजी मी.
ती काय म्हणती, काकूला हात लावायचा नाही.
हे बघा, ही भाजी केलेली इकडे मी, आलं लसूण खोबरं कोथिंबीर सगळं टाकून केलेली. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
मम्मा सांगती.